महाराष्ट्र राज्याचे माजी दुग्ध विकास मंत्री व राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर साहेब यांनी काल बिरोबा देवाचे दर्शन घेतले आणि आज लगोलग वडगावच्या श्री खंडोबा देवाचं दर्शन घेतलेले आहे. खरं तर कार्यकर्त्यांना जो प्रश्न पडलेला होता की साहेबांनी कालच दर्शन बिरोबाचे घेतलेले आहे आणि आज Maan Taluka त लगेच क कसं काय साहेब आले. खरं तर याच प्रश्नाचं उत्तर आपण जानकर साहेब यांच्याकडून घेतलेले आहेत की साहेब, तुम्ही वारंवार Maan Taluka त दौरे का काढलेले आहेत? साहेबांनी या प्रश्नाचं उत्तर देत शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावरही बोललेले आहेत. महाराष्ट्र शासनाने कसा हा प्रश्न सोडवावा या संदर्भात त्यांनी यावेळी मार्गदर्शन केलेले आहे आणि निवडणुकीचा कसा भविष्यात विचार केला जाईल किंवा कशी निवडणूक लढवली जाईल या संदर्भात बोललेले आहेत.
साहेब, Maan Taluka त आता वारंवार दौरे व्हायला लागले, काय म्हणजे काल बिरोबाचं दर्शन झालं, आज खंडोबाचं दर्शन झालेलं आहे.
काय आहे, आम्ही महाराष्ट्रातले जवळजवळ मी तेहतीस जिल्हे केले, ओला दुष्काळग्रस्त भागाची पाहणी केली, विदर्भ पूर्ण केला, मराठवाडा पूर्ण झाला, कोकण झाला, खानदेश झालं, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर. आणि सातारा जिल्ह्यात हे माझं गाव असल्यामुळं मी म्हसवडला कधीच असा एवढा मोठा नैसर्गिक आपत्ती आली नव्हती, म्हसवडसाठी आलो होतो. आणि नंतर काल आमची भगिनी पंकजताई मुंडेंचा दसरा मेळावा असतो, मी गेली तिथं वीस बावीस वर्ष मुंडे साहेबापासून मी त्या तिथं जातो त्या दिवशी कुठं जरी असलो तरी. त्यामुळे त्या प्रोग्रामला गेलो आणि नंतर एका कार्यकर्त्याची आई वारली फलटणला, त्यामुळे मला अर्जंट यावं लागलं. मी येता येता मला समजलं की बिरोबाचं बी यात्रा आहे, म्हणून तात्याराम धडसनं फोन केला आणि आज कळालं वडगावची यात्रा आहे, बाळूमामाची आहे. ह्या माध्यमातून काय होते, शक्तीच स्थळ आहे ती बहुजन समाजाची. मंदिराच्या जत्रेला सारे अधिकारी, उद्योगपती, बिल्डर त्या त्यावेळेस यात्रा म्हणलं तर त्या गावात येतात सारे मिळून, त्यावेळेस भेटी होते त्या. मग सहज मी एक दिवसचा दौरा अजून मानचा वाढवला आणि त्यामुळं मी आज आता एक तिसरी जत्रा आहे माझी आज, त्या जिंबल गौ गंगोतीला केली, गंगोतीची यात्रा करून आलो, मासळवाडीची केली, आता येळेवाडी केली, आता वडगाव करतोय.
गंगोतीला आहे.
आणि त्यामुळे सहज रोडवर आहेत म्हणून आपले करण्याचा, त्यामुळे लोकांच्यात थोडंसं फीडबॅक मिळतो की काय केलं पाहिजे आणि कसं केलं पाहिजे. आपल्या माध्यमातून मी राज्य सरकारला एवढी विनंती करीन की शेतकऱ्याची अवस्था फार बेकार झाली आहे. म्हणजे एखादा शेतकऱ्याचा मुलगा कर उद्योगधंदा काढायला लागला दहिवडी ठिकाणी किंवा मसूर, त्यात ते पाणी जाते, त्याचं ते सारं दहा बारा लाखाचं नुकसान होते आणि सरकार किती देते त्याला पाच हजार किंवा आठ हजार. तसं एका शे एकरी जर एक सोयाबीन लावायचं असेल तर पंचवीस हजार रुपये खर्च येतोय आणि सरकार किती देते साडेआठ हजार रुपये. आमचं त्या सरकारला म्हणणं आहे की बाबा रे पहिला सात बारा कोरा करा. तुम्ही इलेक्शनच्या अगोदर काय म्हणला होता, कोरा कोरा कोरा, त्याचाच दिवा लावा. आणि दुसरी गोष्ट, या शेतकऱ्याला एकरी पन्नास हजार द्या, एकरी, हेक्टरी नाही.
एकरी.
आणि थोडा मुंबई पुण्याचा विकास बंद करा.
तुम्ही जी मेट्रो बिट्रो द्यायला द्या, ती व्यवस्थित विकास केला पाहिजे, पण तो पैसा जर आमच्या जनतेला दिला तर शेतकरी सुखी राहील. आता छोटा व्यापारी आहे, व्यापारीचं कोल बुडून मोडलेलं आहे. आणि आमचं म्हणणं आहे राष्ट्रीय समाज पक्षाचं की शेतकऱ्यांच्या मुलांची फी तिथं जात धर्म न आणता तुम्ही सर्वांची कॅपिटेशन फी रद्द करा. परत ना श्रीराम फायनान्स, बँका ह्या लोक तगादा लावतात. एक काल मी गेलो धाराशिव जिल्ह्यामध्ये, तर तिथं लक्ष्मण पवार नावाचा मुलगा होता, सरपंच त्या गावचा, म्हात्रेवाडीचा. चाळीस हजारासाठी ट्रॅक्टरचं लोन दिलं नाही म्हणून त्यानं आत्महत्या केली. दुसरा परळीच्या शेजारी एक गाव आहे आपलं पाथरी तालुक्यातलं, तिथला एम एस ॲग्री झालेला धनगर समाजाचा गडदे म्हणून सरपंच होता. त्याला दोन बँकेचे एक एक लाखाचं कर्ज होतं. शेतात गेला तर ऊस सारा गेलाय वाहून, घर पडलेलं आहे, बेचिराग झाला आणि तो शेतातच त्यानं आत्महत्या केली. आणि त्यांनी सांगितलं एक मुलगी आहे फक्त छोटीशी. मग अशा किती आत्महत्या करून देणार आहेत देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि एकनाथ शिंदे. तर हे लोकांचं आज कुठलं इलेक्शन नाही, मतं मागायला मिळालं नाही, म्हणून ही लोकांचं ग्रासरूटचं काम हे या राज्य सरकारने केलं. छत्रपती शिवाजी राज्याच्या काळात दुष्काळ पडला होता, त्यावेळेस त्यांनी त्यांनी काय केलं, त्यांचे जे सरदार होतं तणकं बंद केलं आणि शिवाजी राजांनी रात्री भेटी द्यायला सुरुवात केली. पाण्यानं माणसं तडफडून मारायला लागली, पाण्याची धरणं द्यायला सुरुवात केली. सर्व तिजोरी खाली करा ना तुम्ही. ज्यावेळेस शेतकरी संकटात आहे तेव्हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना ऐशारामात राहायचं नसतं, त्यांनी तिजोरी खाली करायची असते. हे काम ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना करावं. मी आज मताचं राजकारणाचं पण हे काय मी म्हणत नाही की मुख्यमंत्र्यांनी संकट आणलं, हे नैसर्गिक संकट आहे, पण नैसर्गिक संकटाला बदलाव कसा करायचा हे राज्यकर्त्याचं काम असतं. मंत्री मुख्यमंत्री त्यांचं काम असतं. त्यांना जनतेला दिलासा कसा द्यायचा, त्यातून हातभार कसा लावायचा. तुम्ही आता साडेआठ हजार रुपये देताय, काय त्याच्यावर हे व्हायला. मी काल आष्टीला होतो, ते डॉक्टर शेंडगे म्हणून ते त्यांचं एक कोटीचं हॉस्पिटल वाहून गेलं. तिथं फडे म्हणून दुसरा डॉक्टर होता, फड फड म्हणून वंजारी समाजाचा, त्याचं तर दोन कोटीचं नुकसान झालं. परत तुम्ही आता हे ठीक आहे, दोघं जमीनदार होती बरं फड बिन ह्याचं, परंतु गिसाळी समाजाचा ती भाता वाहून गेला, ती मसनजोगी समाजाचं घर गेलं, त्याला जमीन नाही, घर नाही, दार नाही, त्याचं काय कसं काय कंटिन्यू करायचं. म्हणजे अशाही लोकांचं म्हणून यांचं काय करा, S C S T O B C महामंडळ आहेत त्यांची कर्ज नील करा आणि तुम्ही सातबारा कोरा करा. आणि जे सवर्ण समाजाची महामंडळ आहेत त्यांचीही कर्ज माफ करा. आम्ही म्हणत नाही नुसतं आमचं ओबीसीचं ह्याचं द्या, सर्व समाजाचं. का तर संकटात आहे महाराष्ट्र, संकटात. तुमचं राजकारण परत बघू, चार वर्षांना आम्ही लोकसभा लागणार आहे तेव्हा बघू, आम्ही रणांगणात टाकू. आता काही इलेक्शनची काही गरज नाही आम्हाला बोलायचं काय. म्हणून या जनतेला दिलासा देण्याचं काम या राज्य सरकारचं आहे आणि या राज्य सरकारनं हे करण्याचं काम करावं. आणि जनतेलाही माझी विनंती आहे, तुम्ही खचून जाऊ नका आणि इलेक्शन आलं का दारू पिऊन मतं देऊ नका, जरा अभ्यास करून मतं द्या, एवढी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. म्हणजे काय होते, हात वाहत वाहत जाते आणि परत देणार त्यांच्यापाशी, ज्याला न्याय ज्या अन्याय करतो त्यालाच न्याय मागायला जावं लागतंय तुम्हाला. म्हणून सर्व समाजाला माझी नम्र विनंती आहे, आपण ह्या गोष्टीनं वागत गेलो तर येणारा काळ चांगला असला आपला. म्हणून मुख्यमंत्री महोदयांना, उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की ह्या गोष्टीचा तुम्ही गौरवपणे विचार करावा, ही नम्र विवाह.
साहेब, आता अ, स्थानिक स्वराज्य निवडणुका लागत आहेत.
झेडपी पंचायत समिती आहे, कशी तयारी आता? दोनच महिने किंवा
आम्ही आमचं चाललंय आता, आम्ही डोळा मारतोय काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला आणि उद्धव ठाकरे. अजून काही त्यांनी आम्हाला लाईन दिली नाही. दिल्यानंतर त्यांनी जर घेतलं आम्हाला तर आम्ही त्यांची युती होऊ शकते. आम्ही कुठं काँग्रेस कुठं राष्ट्रवादी, राष्ट्रवादी स्ट्रॉंग आहे, आम्ही जिथं स्ट्रॉंग आहे तिथं काँग्रेसला देखील सांगू तुम्ही असं करून आमचा विचार चाललेला आहे. पण आता तर आमच्या पक्षाने सांगितलं की सर्व जागा रासपाच्या चिन्हावर तयार करा आणि ऐन शेवटच्या पाच मिनिटात खाडे सराला सांगता येईल, रणजित देशमुखला सांगता येईल किंवा तुमचं मांडवे गटात आहे, आमचं ह्या गटात बिदाल गटात आम्हाला द्या, म्हणजे असं काही बोलता येईल. पण अजून काही ती चर्चा झालेली नाही, कारण जे जे पक्ष आहेत ते ते स्थानिक स्वराज्य संस्थेला तयारी करतात. आम्ही भाजपवर जाणार नाही, भाजप आमचा फर्स्ट इनिमी असणार आहे. त्यांनी आम्हाला पंतप्रधान जे ऑफर दिली तर आम्ही त्यांच्यावर जाणार नाही. आमचं काही जरी झालं तरी चालेल, इथं काही कारखाना नाही, साखर कारखाना नाही, सुनगिर नाही, कुठे ईडी शिडी काय आम्हाला भ्यायची गरज नाही, फकीराला काय भ्यायचं काम आहे. त्यामुळं आम्ही ठरवलंय की महाविकास आघाडी बरोबर, पण महाविकास आघाडी जर आम्हाला जागाच देत नसेल तर आम्ही स्वतंत्र लढायच्या तयारीत
कार्यकर्त्यांनी तसं तयारीला लागा.
तयार लागायचं.